नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. लोकांचा सहभाग, नवकल्पना आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून राष्ट्राला भेडसावणाऱ्या समस्यांवर तोडगा काढणं शक्य, पंतप्रधान. झारखंड दौऱ्यात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते रांची इथे होणार रवींद्र भवन आणि हज हाऊसचा शिलान्यास. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या अंदाजानुसार या आर्थिक वर्षात भारताचा विकासदर सात पूर्णांक दोन टक्के राहणार, वित्तमंत्री अरुण जेटली. एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा पर्यंतच्या बेकायदा बांधकामांना दंड भरून नियमित करणाऱ्या विधेयकाला विधान परिषदेत मंजुरी. राज्यभरात रेडी रेकनरच्या दरात तीन ते चार टक्के वाढ, सदनिकांच्या किमती वाढणार. आणि सातारा जिल्ह्यासह सांगली जिल्ह्यात तासगाव कवठे महांकाळ इथे अवकाळी पाऊस. नमस्कार, बातम्या विस्ताराने. लोकांचा सहभाग, नवकल्पना आणि तंत्रज्ञान यांच्या माध्यमातून राष्ट्राला भेडसावणाऱ्या सर्व समस्यांवर तोडगा काढता येईल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. स्मार्ट इंडिया हॅकेथॉनमध्ये सहभागी झालेल्यांशी काल त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा संवाद साधला. लोकसहभाग हाच लोकशाहीचा गाभा आहे असं ते म्हणाले. अधिकाधिक लोक तंत्रज्ञान प्रेरित युगात राहत आहेत, त्यामुळे तंत्रज्ञान आणि नवकल्पनांचा लोकांनी अधिकाधिक वापर करण्याची गरज आहे असं ते म्हणाले. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जम्मू आणि काश्मीरमधल्या देशातल्या सर्वात मोठ्या भुयारी मार्गाचं उद्घाटन होणार आहे. उधमपूर जिल्ह्यातल्या चेतानी नाशरी या दरम्यानच्या या नऊ किलोमीटर लांबीच्या भुयारी मार्गामुळे दोन तासांचं अंतर केवळ नऊ मिनिटात कापलं जाणार आहे. तसंच अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या दीडशेव्या समारंभाच्या समारोप प्रसंगी आज पंतप्रधान उपस्थित राहणार आहेत. वर्षभर चाललेल्या या समारंभाचं उद्घाटन गेल्या वर्षी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते झालं होतं. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी दोन दिवसांच्या झारखंड राज्याच्या दौऱ्यावर असून काल रात्री ते रांचीमध्ये दाखल झाले. या दौऱ्यात आज त्यांच्या हस्ते रांची इथल्या रवींद्र भवन आणि हज हाऊस या जयपाल सिंग स्टेडियममधल्या संकुलांचं भूमिपूजन होणार आहे. याशिवाय देवघर बासकीनाथ इथल्या सौर ऊर्जा पथदिव्यांच्या प्रकल्पाचंही त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. तसंच पंतप्रधान कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत प्रदर्शन आणि पस्तीस केंद्रांचंही त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे.
आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या अंदाजानुसार दोन हजार सतरा अठरा या आर्थिक वर्षात भारतीय अर्थव्यवस्था सात पूर्णांक दोन टक्क्यांनी तर दोन हजार अठरा एकोणीस या वर्षात सात पूर्णांक सात टक्क्यांनी विकास साधेल अशी अपेक्षा केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केली आहे. नवी दिल्ली इथे आयोजित बँकांच्या प्रतिनिधींना ते संबोधित करत होते. विकसित देशांमधील मागणी खुंटली असली तरी ब्रिक्ससारख्या उगवत्या अर्थव्यवस्थांची सतत वाढ होत आहे असं सांगतानाच आगामी काही वर्षात वित्तीय विकासासाठी सहाशे सेहेचाळीस अब्ज डॉलर्स एवढी गरज असल्याचं जेटली यांनी सांगितलं. अर्थसंकल्पाच्या वेळी विधानसभेत गोंधळ घातल्याप्रकरणी निलंबित केलेल्या एकोणीस आमदारांपैकी नऊ आमदारांचं निलंबन काल मागे घेण्यात आलं. सदर प्रस्ताव विधानकार्यमंत्री गिरीश बापट यांनी सभागृहात मांडला, त्याला सभागृहाने मंजुरी दिली. लोकसेवकाला संरक्षण देणाऱ्या विधेयकातल्या तरतुदींमध्ये गरज लागली तर पुढील अधिवेशनात दुरुस्ती आणू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिलं. या आश्वासनानंतर सत्तारूढ सदस्यांनी रोखलेलं फौजदारी सुधारणा विधेयक अखेर विधानसभेने मंजूर केलं. त्याचबरोबर पत्रकारांवरील वाढत्या हल्ल्यांबाबतही प्रतिबंधात्मक विधेयक याच अधिवेशनात मांडलं जाईल असं निवेदन मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केलं. राज्यातल्या राज्य महामार्ग आणि राष्ट्रीय महामार्गाच्या पाचशे मीटर अंतरात येणारे देशी आणि विदेशी मद्याचे परवाने रद्द झाल्यामुळे राज्याचा सुमारे सात हजार कोटी रुपयांचा महसूल बुडणार आहे. याबाबत मंत्रिमंडळासमोर जाऊन काय करणं शक्य आहे त्याबाबत चर्चा केली जाईल असं राज्य उत्पादन शुल्क मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत सांगितलं. एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरापर्यंतची राज्यातली अवैध बांधकामं दंड आकारून नियमित करणारं महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन आणि नगररचना सुधारणा विधेयक विधानपरिषदेत काल मंजूर करण्यात आलं. या विधेयकाला विरोधी पक्षांनीही समर्थन दिलं आहे. या विधेयकातल्या तरतुदींनुसार एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी किंवा त्यापूर्वीची अनधिकृत बांधकामं दंड, पायाभूत सुविधा आकार आणि अधिमूल्य भरल्यानंतर नियमित करण्यात येणार आहेत. मात्र बेकायदा बांधकामांना सरसकट संरक्षण देण्यात येणार नसल्याचं नगरविकास राज्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. सरोगसी संदर्भात आलेल्या तक्रारींचं निराकरण करण्यासाठी राज्य सरकार प्राधिकरण स्थापन करेल अशी माहिती आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी दिली. राज्यात मुद्रांक शुल्कासाठी रेडी रेकनरच्या दरात सरासरी चार टक्के वाढ करण्यात आली आहे. या दरवाढीमुळे सदनिकांच्या किमती अधिक वाढणार आहेत. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी याबाबत काल विधानपरिषदेत घोषणा केली. या नवीन दरांमुळे मुंबई ठाण्यामध्ये तीन ते चार टक्क्यांची वाढ होणार आहे, तर अहमदनगरमध्ये सर्वाधिक नऊ ते दहा टक्के वाढ होईल.
मुंबईत वीस बनावट संचालकांसह सातशे बोगस कंपन्या चालवून माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांचा सेहेचाळीस कोटी सत्तर लाख रुपयांचा बेहिशोबी पैसा वापरात आणणारा मुंबई ऑपरेटर सक्त वसूल संचालनालयाच्या छाप्यात सापडला आहे. सक्त वसुली संचालनालयाने बोगस कंपन्यांविरोधात देशव्यापी मोठी मोहीम हाती घेत काल सोळा राज्यातल्या शंभर ठिकाणी छापे घातले. दिल्ली, चेन्नई, कोलकाता, चंदीगड, पाटणा, रांची, अहमदाबाद, भुवनेश्वर आणि बंगळुरूमध्ये तीनशे बोगस कंपन्यांच्या इमारतींवर छापे घालण्यात आल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. मनी लॉन्ड्रिंग अर्थात काळा पैसा चलनात आणण्याला आणि परकीय चलनविषयक अवैध व्यवहारांना आळा बसावा यासाठी संबंधित कायद्याअंतर्गत ही कारवाई करण्यात आली. सांगलीतला वसंतदादा सहकारी साखर कारखाना कोणत्याही परिस्थितीत विकला जाणार नाही, मात्र हा कारखाना भाडेतत्वावर दिला जाईल असं सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी स्पष्ट केलं. या कारखान्याबाबत संचालक, कामगार, शेतकरी, बँक प्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत सांगलीत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. एक्क्याण्णव कोटी रुपयांच्या कर्जवसुलीसाठी वसंतदादा सहकारी साखर कारखान्याचा प्रतिकात्मक ताबा सांगली जिल्हा बँकेने घेतला आहे. विश्वस्तांनी कारभार नीटपणे चालवला नाही, त्यामुळे ही स्थिती निर्माण झाली असं देशमुख म्हणाले. इतिहासाचे सुवर्णक्षण जागवणाऱ्या, शिवशाहीचे साक्षीदार असणाऱ्या राज्यातल्या गड किल्ल्यांचं प्रदर्शन कालपासून मुंबईत स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक इथे सुरू झालं आहे. गड किल्ल्यांच्या उभारणीसाठी उपयोगात आणलेल्या वैविध्यपूर्ण पाषाणांचं प्रदर्शनही भरवण्यात आलं आहे. राज्यातल्या गड किल्ल्यांची ओळख व्हावी, त्यांचं ऐतिहासिक महत्त्व आणि सौंदर्याची प्रचिती सर्वांना यावी या उद्देशाने हे प्रदर्शन आयोजित केल्याचं स्मारकाचे अध्यक्ष रणजित सावरकर यांनी उद्घाटन करताना सांगितलं.
भारताच्या स्वातंत्र्य चळवळीच्या इतिहासाचं दर्शन घडवणाऱ्या चित्रांचं प्रदर्शन मुंबईत बोरिवली इथे कोरा केंद्राच्या गांधी हॉलमध्ये भरवण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन स्वातंत्र्य सेनानी जी पारीख यांच्या हस्ते झालं. या प्रदर्शनात पंडित नेहरू, सरोजिनी नायडू, सुभाषचंद्र बोस, बंकिमचंद्र, महात्मा गांधी, खान अब्दुल गफार खान यासह अन्य नेत्यांची दुर्मिळ छायाचित्र तसंच त्यांनी स्वातंत्र्यासाठी दिलेला लढा, त्याग, संघर्ष यांची माहिती मांडली आहे. हे प्रदर्शन कायमस्वरूपी या ठिकाणी ठेवण्यात आलं आहे. National Museum of Indian Freedom म्युझियमच्या वतीने हे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. ऑटिझम आजाराने ग्रासलेल्या मुलांबाबत जागरूकता निर्माण व्हावी यासाठी दरवर्षी दोन एप्रिल हा दिवस जागतिक ऑटिझम दिन म्हणून पाळण्यात येतो. या दिनाच्या निमित्ताने जागतिक पातळीवर तसंच सामाजिक संघटना, स्वयंसेवी संस्था आणि खाजगी क्षेत्राकडून ऑटिझमबाबत जनजागृती निर्माण करण्यासाठी प्रयत्न केला जातो.
मूल जन्माला आल्यानंतर त्याच्या वाढीच्या प्रत्येक टप्प्यावर अपेक्षित प्रगती झाली नाही तर ते ऑटिझम म्हणजेच स्वमग्नता या आजाराचं लक्षण असू शकतं. मज्जातंतूमध्ये झालेल्या बिघाडामुळे लहान मुलांमध्ये हा आजार आढळतो. आपल्या बाळाची मानसिक आणि शारीरिक वाढ योग्य तऱ्हेनं होत आहे की नाही याकडे पालकांनी वेळोवेळी लक्ष देणं गरजेचं आहे. अपेक्षित वयात म्हणजेच जन्माला आल्यापासून ते दोन वर्षाच्या दरम्यान मूल हसणं, बोलणं किंवा रडणं अशा प्रतिक्रिया देत नसेल तर त्याकडे दुर्लक्ष करणं चुकीचं आहे. मूल स्वतःच्या विश्वात मग्न असेल तर त्यावर लागलीच उपचार होणं महत्त्वाचं आहे. ऑटिझम दिनाच्या निमित्तानं जागतिक पातळीवर तसंच सामाजिक संघटना, स्वयंसेवी संस्था आणि खाजगी क्षेत्रात ऑटिझमबाबत जनजागृती निर्माण करण्यासाठी प्रयत्न करण्याच्या आवश्यकतेवर भर देण्यात येत आहे.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे सव्वीसावी जयंती अमेरिकेत न्यूयॉर्क इथे साजरी केली जाणार आहे. त्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असून येत्या पंधरा एप्रिलला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेणार असल्याची माहिती रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिली. मुंबई विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांशी थेट संवाद कार्यक्रमात ते बोलत होते. डोनाल्ड ट्रम्प यांचा रिपब्लिकन पक्ष आणि आपला पक्ष समान धागा असल्याने ट्रम्प यांचं अभिनंदन आपण करणार आहोत, तसंच आपला पक्ष लहान असला तरी उद्दिष्ट मात्र महान आहेत असंही आठवले यांनी नमूद केलं.
मुंबई विद्यापीठातले विद्यार्थी आणि प्राध्यापकांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी संसदेचं अधिवेशन संपल्यानंतर विद्यापीठाचे कुलगुरू आणि संबंधितांशी बैठक घेणार असल्याचंही ते म्हणाले. नवी दिल्लीत सुरू असलेल्या इंडिया ओपन सुपर सिरीज आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत काल झालेल्या उपांत्य फेरीत भारताच्या पी व्ही सिंधूने कोरियाच्या सुंग जी ह्यूनला हरवून अंतिम फेरी गाठली. अटीतटीच्या या सामन्यात पहिला गेम सिंधूने एकवीस आठ असा जिंकला, तर दुसऱ्या गेममध्ये सुंगनं सिंधूला एकवीस चौदा असं हरवलं, तर तिसरा गेम सिंधूने एकवीस चौदा असा जिंकला. अंतिम फेरीत सिंधूची गाठ स्पेनच्या कॅरोलिना मरिनशी पडणार आहे. या स्पर्धेत पी व्ही सिंधू ही भारताची एकमेव खेळाडू अंतिम फेरीत पोहोचली आहे. एल I C करंडक दोन हजार सतरा सातव्या राष्ट्रीय आंतरविभागीय दिव्यांग टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ काल मुंबईत पार पडला. या स्पर्धेत पाच विभागातले पंच्याहत्तर दिव्यांग क्रिकेटपटू सहभागी झाले होते. पश्चिम विभागातील संघ विजेता तर पूर्व विभागातील संघ उपविजेता ठरला. विजेत्या आणि उपविजेत्या दोन्ही संघांना एल I C करंडक दोन हजार सतरा देऊन गौरवण्यात आलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अजित वाडेकर, सचिव टी पी मिरजकर, माजी कसोटीपटू करसन घावरी आदी मान्यवरांच्या हस्ते विजेत्या संघांना करंडक धनादेश देऊन गौरवण्यात आलं. अत्यंत चुरशीच्या या स्पर्धेत सर्वोत्कृष्ट ठरलेले क्षेत्ररक्षक, गोलंदाज, फलंदाज, मालिकावीर यांनाही यावेळी मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. हवामान. राज्यात चंद्रपूर आणि वर्धा इथे सर्वाधिक चव्वेचाळीस अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची काल नोंद झाली. भिरा, जळगाव, नांदेड इथे त्रेचाळीस अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. कोल्हापूर जिल्ह्यातही तापमानात वाढ झाली आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव शहरामध्येही त्रेचाळीस अंशांपर्यंत पारा पोचला आहे. नागरिकांनी रुमाल बांधून बाहेर पडावं, भरपूर पाणी प्यावं, दुपारच्या वेळी बाहेर जाणं टाळावं अशा सूचना रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी केल्या आहेत. उष्माघाताचा त्रास जाणवल्यास उष्माघात उपचार केंद्रात त्वरित दाखल व्हावं असं आवाहनही त्यांनी केलं आहे. चोवीस तास सुरू राहणाऱ्या या वातानुकूलित उपचार केंद्रांमुळे उष्माघाताच्या रुग्णांना तातडीने उपचार मिळणार आहेत. सांगली जिल्ह्यात तासगाव तालुक्यातल्या सावळज इथे गारांचा पाऊस तर कवठे महांकाळ तालुक्यातल्या तिसंगी, घाटनांद्रे, हिंगणगाव, वाघोली, कुंडलापूर, गर्जेवाडी या गावात जोरदार पाऊस झाला. वादळी वाऱ्यामुळे काही ठिकाणी द्राक्ष बागांचं नुकसान झालं आहे. सांगली शहरात आणि मिरज पंढरपूरमध्येही अवकाळी पाऊस झाला. सातारा शहर आणि परिसरात काल दुपारनंतर अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. येत्या चोवीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट कायम राहील, तसंच हवामान कोरडं राहील असा अंदाज नागपूर वेधशाळेने व्यक्त केला आहे. हा ठळक बातम्या पुन्हा एकदा.
लोकांचा सहभाग, नवकल्पना आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून राष्ट्राला भेडसावणाऱ्या समस्यांवर तोडगा काढणं शक्य, पंतप्रधान. झारखंड दौऱ्यात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते रांची इथे होणार रवींद्र भवन आणि हज हाऊसचा शिलान्यास. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या अंदाजानुसार या आर्थिक वर्षात भारताचा विकास दर सात पूर्णांक दोन टक्के राहणार, वित्तमंत्री अरुण जेटली. एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा पर्यंतच्या बेकायदा बांधकामांना दंड भरून नियमित करणाऱ्या विधेयकाला विधान परिषदेत मंजुरी. राज्यभरात रेडी रेकनरच्या दरात तीन ते चार टक्के वाढ, सदनिकांच्या किमती वाढणार. आणि सातारा जिल्ह्यासह सांगली जिल्ह्यात तासगाव, कवठे महांकाळ इथे अवकाळी पाऊस. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया साडे अकरा वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.